पुणे जिल्ह्यातील दौंडमध्ये देवदर्शनासाठी निघालेल्या एका गाडीत असलेल्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न झालेला होता, अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झालेला होता आणि हे सगळंच प्रकरण जे आहे ते दौंडच्या स्वामी चिंचोली भागामध्ये घडलेलं होतं. या प्रकरणामुळे समस्त MAHARASHTRA जो आहे तो हादरून गेलेला होता, कारण वारीचे दिवस चालू आहेत. ज्या दरम्यान ही वारी जी आहे ती त्या भागामध्ये होती, दौंडच्या भागामध्ये होती, त्याच दरम्यान घडलेली ही सगळी घटना आहे. सुरुवातीला ही जी मुलगी आहे ही कदाचित वारीमध्ये निघालेली होती, वारकरी होती असं वाटत होतं. मात्र आता जी काही पोलिसांकडून माहिती समोर येते त्यानुसार ही मुलगी वारीमध्ये नव्हती, मात्र ती त्याच्या कुटुंबियांबरोबर देवदर्शनासाठीच निघालेली होती. ती पंढरपूरच्या दिशेने सुद्धा निघाल्याची माहिती समोर आली आहे. खरं तर घडलेलं असं होतं या प्रकरणामध्ये जेव्हा 3-4 फॅमिलीज ज्या आहेत त्या एकत्र येऊन देवदर्शनासाठी सोलापूरला जात होत्या. सोलापूरमध्ये अनेक वेगवेगळी देवांची मंदिरं आहेत, त्याचबरोबर वारी सुरू असल्यामुळे पंढरपूरला जायचं सुद्धा नियोजन होतं आणि या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर एक कार होती, एक मोठी गाडी होती, ज्या गाडीमध्ये 3 अल्पवयीन मुलं होती, त्यापैकी 2 मुलं होती तर एक मुलगी आहे 17 वर्षांची. त्याबरोबर एक ज्येष्ठ नागरिक असलेले एक वृद्ध होते जे स्वतः ड्रायव्हिंग करत होते, ते स्वतः ड्रायव्हर होते आणि ते सोडून 3 महिला होत्या. ज्यावेळी हे जे वृद्ध गाडी चालवत होते त्यांना प्रचंड झोप आल्यासारखं वाटत होतं आणि त्यामुळे त्यांनी स्वामी चिंचोली भागात एक चहाची टपरी दिसली, त्यामुळे तिथे त्यांनी गाडी थांबवली, चहा पिला आणि त्याच दरम्यान हे सगळे जे लोक आहेत ते बाकीचे सगळे प्रवासी गाडीमध्येच बसलेले होते. मात्र त्यावेळी 2 जण त्याच चहाच्या टपरीवरती आले, त्यांनी तिथून काहीतरी खरेदी केलं, त्यानंतर ड्रायव्हरच्या सीटपर्यंत ते आले. त्यावेळी त्यांच्याकडे होती तिखट मिरचीची जी पूड असते ती मिरची पावडर त्यांनी या ड्रायव्हरच्या डोळ्यात टाकली, त्याला धारदार शस्त्रांचा धाक दाखवला आणि अशाच पद्धतीने इतरांना सुद्धा धाक दाखवत या महिलांच्या गळ्यामध्ये जे काही सोनं होतं, कानातले वगैरे होते, हे सगळं सोनं चांदी लुटून नेलं. लुटल्याच्या नंतर पुढे जात असताना खरं तर त्यांना ही मुलगी दिसली, जी मुलगी 17 वर्षीय आहे आणि ही या गाडीतच बसलेली होती. या मुलीला गाडीतून खेचून अक्षरशः गाडीत बसलेल्या मुलीला शस्त्राचा धाक दाखवून या खरं तर नराधमांनी तिला गाडीतून बाहेर खेचला आणि या टपरीच्या मागे घेऊन गेले. तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने असं काही घडलं नाही, मात्र प्रयत्न केलेला होता. अगदी 2-5 मिनिटं जरी पुढे मागे झालं असतं तरी सुद्धा तिच्यावरती लैंगिक अत्याचार झाले असते. टपरी चालक जो आहे त्याला असं वाटलं होतं की ही सगळी एकत्रच माणसं आहेत, हे कुणीतरी नराधम आहेत, हे त्रयस्थ व्यक्ती आहेत असं या टपरी चालकाला सुद्धा वाटलेलं नव्हतं. त्यामुळे त्यांनी या सगळ्यामध्ये हस्तक्षेप केला नाही. मात्र या सगळ्यानंतर ही जी मुलगी आहे ती थोडक्यात बचावली आणि तिथून हे सगळेजण पुढे निघाले. या ठिकाणून हे सगळे नराधम जे दोघे जण होते ते सुद्धा लगेचच त्या ठिकाणून पसार झाले. पुढे ही जी कार आहे ही कार एका पेट्रोल पंपाच्या दिशेने गेली. पुढे गेल्यानंतर त्यांनी पेट्रोल पंपावरती थांबून तिथल्या काही कर्मचाऱ्यांना घडलेला सगळाच प्रसंग सांगितला आणि त्याच्यानंतर त्यांनी पोलिसांना फोन केला आणि मग हे सगळंच प्रकरण जे आहे ते उघडकीस आलेलं पाहायला मिळत आहे. या प्रकरणात नेमकं काय काय घडलं आणि आता हा सगळाच तपास नेमका पोलिसांकडून कसा सुरू आहे याची माहिती दिली आहे पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी.
काल सकाळी 4 ते 4:15चे सुमारास एक गाडीमध्ये 3-4 कुटुंबाचे 7 सदस्य, वेगवेगळे कुटुंबाचे एका ठिकाणी राहणारे 7 सदस्य, ज्याच्यामध्ये एक सिनियर सिटीजन जो गाडी चालवत होते, त्याच्याबरोबर 2 17 वर्षाचे तरुण मुले होते, एक 17 वर्षाची तरुण मुलगी होती, 2-3 महिला होत्या, ज्यामधनं एक सिनियर सिटीजन महिला सुद्धा होती. हा घटना 4-4:15 दरम्यान दौंड पोलीस स्टेशनची हद्दीत भिगवण जे टाऊन आहे त्याचे 1-1.5 किलोमीटर अलीकडे एका ठिकाणी घडली. हा गाडीत जात असताना जो चालक होता त्याला झोप येऊ लागली. तो चहाची टपरीकडे गाडी साईडला बाजूला पार्क करून थांबला, बाहेर गेला, परत गाडीत आला. त्यावेळी त्या ठिकाणी 2 युवक आले. त्यांनी चहाची टपरीकडनं काही खरेदी केला आणि मग दोघे गाडीचे दोघा बाजूनं जाऊन थांबले. जो ड्रायव्हर साईडला गेला त्यांनी तो जो सिनियर सिटीजन गाडी चालवत होता त्यांना एक धारदार शस्त्राची धाक दाखवून तसेच मिरची पावडरचा वापर करून त्या गाडीत मिरची पावडर असा फेकून दिला आणि त्याचवेळी त्यांनी त्यांना थ्रेट करून त्याचे अंगावरील, महिलाचे अंगावरील जे विशेष करून कानात घातलेले सोन्याचे दागिने होते ते दागिने त्यांनी काढून घेतले. काढून घेतल्यानंतर परत जाताना त्यांनी त्या गाडीत बसलेली एक 17 वर्षाची जे मुलगी होती त्याला गाडीतून बाहेर काढला, हा FIRचे कंटेंट्सप्रमाणे. मग तो त्याला त्या ठिकाणाहून काहीतरी 15 ते 20 मीटर पुढे जाऊन त्याच डावी बाजूने एका ठिकाणी त्याने त्याच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. हा घटना झाल्यानंतर तो व्यक्ती जे होता, दोघे जे आरोपी होते ते एका मोटरसायकलवर पळून गेले. इथून हा जे सदस्य होते ते पुढे चालले आणि पुढे जाऊन एका पेट्रोल पंपावर थांबले आणि पेट्रोल पंपवाल्याला त्यांनी असे प्रकारची माहिती दिली. मग त्यांनी पोलिसाला संपर्क केला, पोलीस त्या ठिकाणी गेले आणि मग हे जे पूर्ण घटना आहे त्याच्या पोलिसाद्वारे ह्याचा तपास सुरू करण्यात आला. म्हणून त्यावेळी ती जी मायनर मुलगी होती 17 वर्षाची, त्यांनी त्यावेळी असे प्रकारची फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आम्हाला दिली होती की त्याच्यावर अतिप्रसंग करण्यात आलेला आहे. म्हणून त्याची FIR प्रमाणे जे कंटेंट होते त्याचेप्रमाणे दौंड पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक 448 2025 कलम BNSची कलम 64, 309(6), 351(2), 3, 5 आणि पॉक्सोच्या कलम 4 आणि 8 त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर आर्म्स ॲक्ट 425 प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तदनंतर वरिष्ठ अधिकाऱ्याने त्या ठिकाणी जे आहे ते भेटी दिली. आम्ही सुद्धा घटनास्थलची पाहणी केली, पीडिताला भेटलो आणि बाकी जे साक्षीदार होते त्याचे जाबजबाब विचारले आणि त्यानंतर ते ही जे मुलगी आहे त्यांनी सविस्तर स्वरूपात आमच्याकडे जे सांगितलं की त्यांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु अतिप्रसंग जे आहे ते प्रमाणित झाला नाही. म्हणजे की त्यांनी ते प्रयत्न केला, कारण ती ही घटना जे आहे ते 3 ते 4 मिनिटाचे दरम्यान त्याचा म्हणणं, त्याचा आणि साक्षीदाराचा म्हणणं आहे की तो गेला आणि परत गाडीकडे आला. जरी प्रयत्न झाला तरी हा एक खूप गंभीर्याची घटना आहे, कारण जर प्रयत्न झाला आणि गुन्हा घडण्यामध्ये काही जास्त अंतर राहत नाही. म्हणून आता आमची जे टीम्स आहे, आमची 5 टीम काल सकाळपासून फील्डमध्ये कार्यरत आहे, आरोपी निष्पन्न करण्यासाठी, त्याला अटक करण्यासाठी आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी. अजून त्यामध्ये जे आहे आमच्याकडे वेगवेगळ्या जे लीड मिळत आहे त्याप्रमाणे अजून आम्ही जे टीम्स आहे वाढवून दिली आहे आज, आणि ह्या गुन्ह्याचा लवकर ते लवकर आरोपीचा शोध घेऊन पुढील कारवाई करण्यात येणार आहे.
सध्या मुलीची आपण मेडिकल केली का? मेडिकलमध्ये काय समोर आलं? तर मुलीवर अत्याचार झाला नाही झाला, काय झालं?
त्याच्यात आता मेडिकलची सविस्तर रिपोर्ट आपल्यासमोर येणार आहे. बाकीच्या जे आहे ते मेडिकल प्रोसिजर वगैरे करण्यात आलेलं आहे.
ओके सर, पण आरोपी कोण आहे त्यांच्याविषयी काही प्राथमिक माहिती आहे किंवा परिसरातले CCTV footage तिथून काही माहिती मिळाली, क्लू मिळाला काही?
त्या स्पेसिफिक ठिकाणी ज्या ठिकाणी घटनास्थळ आहे त्याचे आजूबाजूला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या CCTV नाही आहे. त्याच घटनास्थळचे अपोजिट पाहिला तर एक मोठी बिल्डिंग आहे फर्निचरची, पण त्याचे पण जे CCTV कॅमेरे आहेत ते पलीकडच्या रोडला, कारण हा मोठा रोड आहे, त्याला कव्हर करत नाही.
आपण काही आरोपीचे स्केच तयार केले, त्या आधारे काही माहिती मिळते?
हो, आम्ही काही हे जे आमचे वेगवेगळे लाईन्स ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे, ज्यामध्ये स्केच तयार करणे किंवा रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणे, ते प्रक्रिया चालू आहे. त्याबद्दल जे काही आम्हाला आपल्याकडून जर समाजाच्या सहकार्य वेगवेगळ्या घटकाचं लागणार आहे, त्यासाठी आम्ही एक वेगळी माहिती आपल्याला पुरवतो आहोत.
हे प्रवासी होते की वारकऱ्यांमधली काय ते काय त्याच्याबद्दल?
हा प्रवासी होते, परंतु ते देवदर्शनासाठी सुद्धा चालले होते. ते सोलापूर साईडला चालले होते आणि त्याचा देवदर्शनासाठी सुद्धा त्याचा प्रोग्राम होता. सो असा देर रात्र किंवा सकाळच्या जी अवधी आहे त्यामध्ये यात्रा करणारे भाविक किंवा नागरिक कुठेही जात असतील महामार्गावर किंवा राज्यस्तरीय मार्गावर, ते त्यांनी ही काळजी घेतली पाहिजे की असे प्रकारची जे सुनसान जागा आहे, निर्जन स्थल आहे किंवा एखादी टपरी आहे ज्या ठिकाणी कोणीच नाही किंवा संशयित व्यक्ती तेथे दिसले आहे की थांबले आहे, आपल्याला काहीतरी थोडीफार जजमेंट येत आहे, असे प्रकारे अजिबात थांबायचा नाही. आपल्याला जर चहासाठी किंवा इवन रेस्टरूम वगैरे यूज करण्यासाठी थांबायचे तर प्रत्येका मार्गावर आज रेस्टॉरंट्स आहात, मोठे ढाबे आहात, त्याच्याबरोबर हॉटेल्स आहात किंवा कमी ते कमी आम्ही असे जागावर थांबायचे ज्या ठिकाणी CCTV cameras आहे, ज्या ठिकाणी जवळ टोल नाका आहे. म्हणून ते प्रिव्हेंटिव्ह टेक्निक्स आहे. ही जे टेक्नॉलॉजीचा वापर आम्ही CCTV वगैरेचा करतो, हे सगळा प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहे. असे प्रकारची काळजी घेऊनही आपण त्या ठिकाणी थांबायचे. तुम्ही जास्त लोक आहात, 5 आहे, 6, 7 आहे, त्या वेळी पण सुद्धा आपण पूर्ण काळजी घेतली पाहिजे. परंतु त्याच वेळी ह्याबद्दल कोणताही आरोपी जे आहे त्याचा एवढा धाडस होणे की तो सरेआम रात्री येऊन एवढे लोकांचे मध्ये असे प्रकारची लूटमार करणे, कारण हा पहिली घटना नाही, असे प्रकारच्या खूप सारी इतर घटना त्या आजूबाजूच्या भागामध्ये घडल्या आहेत. तर यासाठी आम्हाला पण इंट्रोस्पेक्शन करण्याची गरज आहे आणि ते आम्ही करीत आहोत. आणि यामध्ये सुधारणा कशी केली जाईल, प्रिव्हेन्शन कशी केली जाईल, अजून डिटेक्शनची टक्केवारी कशी वाढवता येईल, त्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Police अधीक्षक संदीप सिंह गिल सरांनी सांगितल्याप्रमाणे या प्रकरणामध्ये आता 5 ते 6 पथकं जी आहेत ती तैनात करण्यात आलेली आहेत. ही पथकं राज्यभरात फिरून या आरोपींचा शोध घेत आहेत. तसं पाहायला गेलं तर दुर्दैवाने ज्या परिसरामध्ये ही सगळी घटना घडली त्या परिसरामध्ये CCTV नाहीये. एक CCTV समोरच्या बाजूला आहे, एका खाजगी इमारतीचा हा CCTV आहे, दुकानाचा CCTV आहे, मात्र त्या CCTV मध्ये इथलं काहीही दिसत नाहीये, कारण परिसर खूप जास्त मोठा आहे, रस्ता मोठा असल्यामुळे त्या CCTV मध्ये ही काही घडलेली जी घटना आहे ती घटना दिसून येत नाहीये. त्यामुळे या नराधमांना शोधायला जास्त उशीर लागतोय. मात्र तरी सुद्धा यांची गाडी पुढे जिथे कुठे गेली असेल, ज्या मार्गाने गेलेली असू शकते, त्या मार्गावरचे CCTV footages असतील किंवा त्यांच्या गाडीचा नंबर ट्रॅक करणं असेल, अशा सगळ्याच पद्धतीने या नराधमांचा शोध जो आहे तो पोलिसांकडून सुरू असलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर 5 पथकं अर्थातच या सगळ्यामध्ये आरोपींच्या मागावरती आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर गाडीमध्ये जे जे लोक होते ज्यांनी या आरोपींना प्रत्यक्ष पाहिलेलं आहे किंवा ज्यांना यांचे चेहरे नीट आठवत आहेत, अशा पद्धतीने पीडित असेल किंवा इतर काही लोकांची साक्ष घेऊन जबाब नोंदवून त्यांनी सांगितलेल्या माहितीच्या आधारे 2-3 स्केच रेडी करण्यात आलेले आहेत. हे स्केच सुद्धा आता राज्यभरामध्ये पोलीस स्टेशनला सर्क्युलेट करण्यात आले आहेत. या स्केचच्या माध्यमातून तसेच मिळते जुळते चेहरे कुठे संशयितरित्या आढळून येत आहेत का, असा सगळाच तपास सुरू आहे. त्यामुळे लवकरात लवकर पुणे ग्रामीण पोलिसांचे सुद्धा या नराधमांना पकडण्यासाठीचे प्रयत्न सुरू असलेले पाहायला मिळतात. दुसरीकडे असंही पाहायला मिळतंय की ही जी पीडित मुलगी आहे तिची सुद्धा आता मेडिकल चाचणी पूर्ण झालेली आहे, त्याचे रिपोर्ट येणं बाकी आहे. त्याचे रिपोर्ट आल्यानंतर तिच्याबरोबर नेमकं काय घडलं याची माहिती मिळेल. मात्र अतिशय निर्दयीपणे झालेली ही सगळी घटना होती. ज्या ठिकाणी हे सगळं घडलं तो रस्ता प्रचंड सुनसान आहे, त्या ठिकाणी CCTV नाहीयेत, प्रचंड ग्रामीण भाग आहे आणि पहिल्यांदाच अशी घटना घडलेली नाहीये. या आधी सुद्धा अक्षरशः पोलिसांनीच दिलेल्या माहितीनुसार या आधी सुद्धा या ठिकाणी अशाच पद्धतीच्या घटना घडल्या. त्यामुळे जेव्हा आपण बाहेर पडतोय तेव्हा रात्रीच्या सुमारास, पहाटेच्या सुमारास अशा पद्धतीने कुठेही रस्त्याच्या कडेला वगैरे गाडी थांबवणं हे किती धोकादायक असू शकतं हे याच्यावरून कळतंय. त्याचबरोबर पोलीस म्हणून पोलिसांची सुद्धा जबाबदारी आहे की अशा पद्धतीने ज्या सुनसान रस्ते आहेत, परिसर आहेत, त्या ठिकाणी सुद्धा CCTV असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांचं एखाद्या वेळेस पेट्रोलिंग होणं गरजेचं आहे. रात्रीत एखाद्या वेळेस तरी पेट्रोलिंग झालं तरी सुद्धा अशा घटना घडणं कुठेतरी रोखता येऊ शकतं. त्यामुळे पुणे पोलीस सुद्धा आता या सगळ्यामध्ये काम करताना पाहायला मिळणार आहेत. त्यांची जी काही सुरक्षा यंत्रणा आहे ती वाढवताना पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर या प्रकरणातील जे आरोपी आहेत या आरोपींचा सुद्धा शोध जो आहे तो दौंड पोलिसांकडून घेतला जातोय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.